शिर्डी नगर परिषद निवडणूक 2025ची रणधुमाळी सुरू झाली असून नगरसेवक, नगराध्यक्ष पदासाठी अनेक इच्छुक उमेदवारांनी जय्यत तयारी केली आहे. मात्र नगरसेवक अथवा नगराध्यक्ष पदासाठी सुरुवातीचे 3-4 दिवस कोणतेही अर्ज नगरपरिषद कार्यालयात दाखल झाले नाहीत. त्यानंतर मात्र अपक्ष नगरसेवकांचे अर्ज दाखल होण्यास सुरुवात झाली आणि आज उच्च शिक्षित असलेल्या माजी मुख्याध्यापिका असलेल्या सौ सुनीताताई भाऊसाहेब झरेकर यांनी शिर्डीतून पहिला नगराध्यक्ष पदाचा अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे दाखल करत नगराध्यक्ष पदाच्या अर्जाचा श्रीगणेशा केलाय. सौ सुनीताताई भाऊसाहेब झरेकर ह्या माजी मुख्याध्यापिका असून चर्मकार समाजाचा एक सुशिक्षित चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. समाजातील धार्मिक, सामाजिक विषयांमध्ये नेहमी अग्रेसर असणाऱ्या सौ सुनीताताई झरेकर यांना समाजाच्या समस्यांची जाण असून विविध स्तरांतील नागरिकांनी व संघटनांनी पाठिंबा दर्शविला असून नगराध्यक्ष पदाचा अर्ज दाखल केल्यानंतर सर्व स्तरातून मोठा प्रतिसाद लाभत आहे.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. 5 एकरमध्ये 100% लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित 12 मीटर आणि 15 मीटर DP रोडलगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, 100% लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त 5 मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, 9420059191 किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, 9689659191. साई प्रसाद नगर, शिर्डी.